येत्या 2 महिन्यांमध्ये शहरातील विविध भागांमध्ये 160 विकास कामं करणार असल्याची माहिती आमदार फारुख शाह यांनी दिली. आमदार झाल्यापासून फारुख शहा यांनी आपल्या प्रभागामध्ये विविध विकास कामं केली आहेत. यामुळे नागरिकांमध्ये देखील संतुष्टता बघायला मिळते. आज देवपूरमधील श्रीहरी नगर या ठिकाणी रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी महापालिका मूलभूत सोयी सुविधा विकास योजनेअंतर्गत 25 लाख रुपयांच्या रस्ता काँक्रिटीकरण कामाला सुरुवात झाली असून येत्या 2 महिन्यांमध्ये 160 विकास कामं करणार असल्याचं यावेळी फारुख शहा यांनी सांगितलंय.
आज प्रभाग क्रमांक 2 श्री हरी कॉलनी येथे सर्व्हिस रोडपासून तर आकाशवाणी केंद्रापर्यंतचा रस्त्याचा काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
याला बंद करायला.
या रस्त्यासाठी येथील परिसरातील जे आमचे नागरिक आहे, इथे येथे जे रहिवासी आहे, आमचे विजूभाऊ तसेच कुंवर सर आणि अनेक लोकांची मागणी होती. त्या निमित्ताने मी मूलभूत सोयीसुविधे ह्या योजनेअंतर्गत 25 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम तसेच मलेका मॅडम, प्यारेलाल भाई पिंजारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आता कसं आहे की माझ्याकडे फक्त 2 महिने म्हणजे 60 दिवस शिल्लक आहे, पण अजून 160 काम मंजूर करून आणलेले आहे. जर मी दररोजचे 3 कामांचे उद्घाटन केले तरी वेळ कमी पडणार आहे.
तर ओसवाल नगर तुम्ही दत्तक घेतलंय आणि
ओसवाल नगरचा एक रस्ता आणि एक वॉल कंपाऊंड मी मंजूर करून आणलेला आहे आणि मला माझ्या मेहनतीवर पूर्ण विश्वास आहे. तो आचारसंहिता लागण्यापूर्वी म्हणजे येत्या 1.5 महिन्यात त्याचा कामाचा शुभारंभ होईल.
दरम्यान यावेळी आमदार फारुख शहा, MIM महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा डॉक्टर दीपश्री नाईक यांच्यासह परिसरातील नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.